बाळानो, आजचा दिवस तुमच्या जीवनातील एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, याचा अर्थ स्वामींनी तुम्हाला थेट बोलावणं पाठवलं आहे. हा निव्वळ योगायोग नाही, हा तुमच्यासाठी स्वामींचा चमत्कार आहे. तुम्ही सध्या कठीण परिस्थितीतून जात असाल किंवा एखाद्या मोठ्या निर्णयाच्या वाटेवर असाल, तुमचे प्रश्न स्वामींना माहीत आहेत. आज स्वामी तुम्हाला एका साध्या कृतीतून तुमचा संदेश देणार आहेत. तुमच्यासमोर दोन तेजस्वी नंबर आहेत, 33 आणि 44. दोन्ही नंबरवर स्वामींचा आशीर्वाद आहे. डोळे मिटा, स्वामींचे स्मरण करा आणि तुमच्या अंतःकरणाला जोडून घेणाऱ्या फक्त एका नंबरवर बोट ठेवा. मी तुम्हाला 10 सेकंदांचा वेळ देत आहे. पूर्ण एकाग्रतेने तुमच्या आत्म्याला शांत वाटेल तो नंबर निवडा. तुमची निवड हा तुमचा स्वामींनी दिलेला भाग्य संदेश आहे. जर तुम्ही नंबर 33 निवडला असेल तर स्वामींचा तुमच्यासाठी असलेला संदेश खूप खास आहे. 33 हा नंबर थेट दत्तगुरूंच्या कृपेशी जोडलेला आहे आणि तो शीघ्र सिद्धी दर्शवतो. स्वामी म्हणतात, तुम्ही आतापर्यंत जे कष्ट घेतले आहेत त्यांचे फळ तुम्हाला तात्काळ मिळणार आहे. तुमचे अडकलेले काम, तुमचे अडलेले धन किंवा तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या आता दूर होणार आहेत. तुमच्या जीवनात एका मोठ्या व्यक्तीचे किंवा मित्राचे सहकार्य लाभणार आहे, ज्यामुळे तुमची मोठी प्रगती होईल. हा स्वामींचा संकेत आहे की तुम्ही घेतलेला निर्णय योग्य आहे, न घाबरता पुढे चला. आजपासून तुमचा राजयोग सुरू होत आहे. तुमची कृती, आज स्वामींच्या चरणी 3 लवंगा अर्पण करा. आणि जर तुम्ही नंबर 44 निवडला असेल तर स्वामींचा तुमच्यासाठी असलेला संदेश समृद्धी आणि पूर्णतेचा आहे. 44 हा नंबर स्थिरता आणि भौतिक यश दर्शवतो. स्वामी म्हणतात, तुमच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आले आहेत. तुमच्या आर्थिक बाजूला प्रचंड स्थिरता येणार आहे. तुम्हाला मोठा धनादेश मिळेल किंवा तुमच्या व्यवसायात मोठी वाढ होईल. घरामध्ये शांतता आणि आनंदी वातावरण निर्माण होणार आहे. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या संधीची वाट पाहत आहात ती संधी आता तुमच्या दारावर उभी आहे. स्वामी तुम्हाला मोठी जबाबदारी आणि त्यासोबत मोठे यश देण्यासाठी तयार आहेत. तुमची कृती, आज घरात किंवा मंदिरात एक शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि स्वामींना नमस्कार करा. तुम्ही कोणताही नंबर निवडला असो, स्वामींचा तुमच्यावर अखंड आशीर्वाद आहे. लक्षात ठेवा, हा व्हिडिओ तुमच्यासमोर येणे हाच स्वामींचा पहिला चमत्कार आहे. जर तुम्हाला खरोखर विश्वास असेल की हा संदेश स्वामींनीच दिला आहे, तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही निवडलेल्या नंबरसोबत जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा.
श्री स्वामी समर्थ.